नमस्कार माझ्या सगळ्या भावा बहिणींना. सगळे कसे आहेत बरं? सगळे मस्त ना? तर असेच मस्त, स्वस्त आणि आनंदी राहावा. तर चला आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर खूप दिवस झालं मी व्हिडिओ बनवला नव्हता, टायमिंगच भेटत नव्हता व्हिडिओ बनवायला. आज असा आनंदाचा क्षण पण होता आणि दिवसही छान होता, त्याच्यामुळं म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून आपण तुमच्याशी शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ. तर व्हिडिओ बघून पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कसा वाटतो व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे होते गणपतीचे 10 दिवस, खूप आनंदाचे आणि मस्त. सगळ्यांसाठीच गणपतीचे हे 10 दिवस आनंदाचे असतात. तर एकदा गणपती बसले की ते जाऊच नये असं सगळ्यांनाच वाटतं. तसेच माझ्याही बाबतीत झालं होतं. 10 दिवस गणपतीचे आनंदाचे मस्त एन्जॉय केले. तर आमच्या इथं मंडळाचा गणपती बसला होता, त्याच्यापुढे रोज असे कार्यक्रम ठेवले जातात. महिलांसाठी एकच कार्यक्रम असतो. यावर्षी 2 कार्यक्रम होते, संगीत खुर्ची आणि होम मिनिस्टर. तर हा होता बघा संगीत खुर्चीचा कार्यक्रम. काय झालं नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला शेवट नक्की सांगेन काय झालं, नंबर आला की नाही ते मी नक्की शेवटला तुम्हाला सांगेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक कमेंट पण टाका, व्हिडिओ कसा वाटतोय ते. तर संगीत खुर्चीचा कार्यक्रम होता व लहान मुलांची संगीत खुर्ची झाली. आता वेळ होती महिलांची. तर जवळजवळ 5, 15, 20 महिला होत्या खेळण्यासाठी. त्या 15-20 महिलांमधून फक्त 2 नंबर काढले जाणार होते. तर मी नंबरसाठी नाही खेळले, कारण की आपले कसं आपण बालपणी हे खेळ खेळतो, पण आपल्याला नाही का लग्न झाल्यानंतरनं फक्त गणपतीतच आपल्याला हे खेळ बालपण आपलं अनुभवता येतं. त्याच्यामुळे मी आनंद घ्यायचा खेळाचा म्हणून ह्याच्यात सहभागी झालते, नंबरसाठी नाही. तर तरीही 15-20 महिलांमधून दुसऱ्या नंबरपर्यंत मी राहिले. तर आम्ही दोघी राहिलेलो, एक होती मुलगी आणि मी होते. तर मी म्हटलं आता आलो आहे दुसऱ्या नंबरपर्यंत तर आलो आहे, पण पुढे काय होईल माहीत नाही, कारण माझ्याबरोबर होती एक मुलगी. तर ठीक आहे म्हटलं, खेळायचा प्रयत्न करायचा, आपण आनंद घ्यायचा खेळाचा, म्हणून खेळले, शेवटपर्यंत खेळले आणि शेवटी खुर्ची मलाच भेटली. खूप आनंद झाला होता, पहिला नंबर आला होता आणि गिफ्टसुद्धा खूप छान मंडळाने दिलं. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ एक कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.